आपण पाहिलं तर मिलिटरीचे चीफ जे आहेत हे वेगळ्या भाषेमध्ये बोलतायत आणि प्राईम मिनिस्टरचं सरकार जे आहे ती वेगळ्या भाषेमध्ये बोलतात आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. पंतप्रधान असं म्हणतात आहेत की चायना आमचा असणारा मित्र आहे. पण चीफ ऑफ आर्मी स्टाफ यांची पंतप्रधानाचं हे स्टेटमेंट आल्यानंतर जी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि एका बेंगलोरच्या सेमिनारमध्ये त्यांनी पुन्हा असताना ते रिपीट केलं की China is enemy number 1. पहिल्यांदाच देशाच्या स्वातंत्र्यानंतर प्राईम मिनिस्टरचं कार्यालय आणि प्राईम मिनिस्टर फॉरेन पॉलिसीच्या संदर्भात वेगळी भाषा बोलते आणि मिलिटरी आणि मिलिटरीचे प्रमुख हे डायग्नोली अपोजिट बोलतात आहेत, अशी परिस्थिती आहे. तेव्हा कुठेतरी कोणतरी कॉम्प्रोमाइज झालंय असं मी त्या ठिकाणी मानतोय. अधिक संशय कॉम्प्रोमाइजचा हा पंतप्रधान कार्यालयावरती होतो. मी दुर्दैव असं म्हणेन की आम्ही रिजनल पार्टी आहोत, पण ज्या राजकीय पक्ष स्वतःला नॅशनल पॉलिटिकल पार्टीज म्हणतात, हे जे डिफरन्स ऑफ ओपिनियन आहे मिलिटरीमध्ये आणि गव्हर्नमेंटमध्ये, याच्याबद्दल चुटकी आहे अशी परिस्थिती आहे. आंतरराष्ट्रीय संबंध जे आहेत भारताचे सगळ्यात मोठे बिघडलेले आहेत. आणि ते विश्वगुरु याच्यावरनं दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मी विश्वगुरु आहे असं म्हणायला लागलेत आणि प्रत्यक्षात डोनाल्ड ट्रम्प हे धडा शिकवायला निघालेले आहेत, तर त्या जगावरचं असणारं आमचं राज्य असं त्या ठिकाणी ते म्हणतात. दोघांचा इगो क्लॅश आहे अशी परिस्थिती आहे आणि त्या इगो क्लॅशमुळे भारतीय नागरिकांना त्याचं सगळं सहन करावं लागणार आहे अशी परिस्थिती आहे. भांडण हे सुरुवात झालं रशियाचं तेल कोणी विकायचं, कशाने विकायचं. भारत रशियाचं तेल विकतो याच्याबद्दल दुमत नाही, तो त्यांचा अधिकार आहे. पण जगभरातल्या देशांचं भारताबरोबरचं जे भांडण आहे या प्रश्नासंदर्भात ते म्हणजे या तेल विक्रीतून जो नफा येतोय आणि हा नफा दर वर्षाला 44,000 कोटीचा आहे. तो कोणाच्या तिजोरीत जातोय हा कळीचा मुद्दा आहे. हे जे 44,000 कोटीचा नफा जो आहे तो भारतीय तिजोरीत जात नाही, तो रिलायन्स कंपनीकडे जातो अशी परिस्थिती आहे. आणि याच व्यवहारातून युक्रेनचं वॉर चाललंय अशी परिस्थिती आहे. येत्या काही कालावधीमध्ये जे आर्मी चीफनी म्हटलंय की आपल्याला एका युद्धाला तोंड द्यावं लागेल, भारताचा आर्थिक कणा हा मोडण्यासाठी एका बाजूला पाकिस्तान आणि दुसऱ्या बाजूला बांगलादेश याचा वापर केला जाऊ शकतो. मी हा कळीचा मुद्दा म्हणून त्या ठिकाणी धरतोय की जगाला मोदीचा कणा मोडायचा आहे. इंग्रजीमध्ये ज्याला इगो आपण म्हणतो त्या इगोमुळे कदाचित भारतावरती युद्ध लादल्या जाईल.
भारतातला मतदार आणि नागपूरमधला मतदार हा खऱ्या अर्थाने भारताचा मालक आहे. संभाव्य होणारं युद्ध हा भारतातला नागरिक सुद्धा थांबवू शकतो. आणि तो म्हणजे नागपूरसारखं महत्त्वाचं शहर आणि ह्या महत्त्वातल्या शहरातल्या मतदाराने भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं नाही तर मोदीचा इगो मत न देऊन दुरुस्त करता येईल. नागपूर शहरातले जेवढे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत हे नागपूरमधल्या कॉन्ट्रॅक्टदाराला किंवा कंपन्यांना मिळत नाही. तर राज्याच्या बाहेरच्या कंपन्यांना मोठ्या प्रमाणात दिल्या जातात. राजकारणामध्ये आणि इलेक्शनमध्ये पैशाचा स्तोम फारच माजलेला आहे. आणि तो स्तोम भारतीय जनता पक्ष ते आम्ही नॉन करप्ट आहोत असं म्हणतात आहे, त्यांच्याच कालावधीत चाललेला आहे.